एका भावांना आपला आज बैलपोळा आहे, तर मित्रांनो आज सण तुम्हाला साजरा कसा करायचा दाखवतो. आपला घरी गायाचा साजरा केलाच, पण आपला बैलाचा मान असतोय ना, तेव्हा म्हणलं मित्रांना दाखवा. एकच नंबर आहे मित्रांनो आज क्वालिटी, एकच नंबर पोळा आहे साजरा होतोय. तुम्ही पण या भावांना बैल पोळा बघायला. सर्जा राजा आहेत भावांनो, मस्त पाणी लावतो थोडं, जास्त नाही, थोडंच लावतो पाणी. त्यांना गंध लावतो. मस्त काय बैल पोळा साजरा चाललाय. गंध लावतो, मला पण लावतो गंध. आता हे चवार असते त्यांचं, एक मंगळसूत्राच पद्धत असते. असं सण साजरा करावा लागतोय आणि सण साजरा करणं फार मोठं काम आहे आपलं मित्रांनो. तिथला नारळ घ्या आमचा मगाचा अर्धा. कसा बैल आहे त्या मित्रांनो, सर्जा राजा जोडे निसते, एकच नंबर काम आहे. काय नारळ पण फोडलाय त्यांना मस्त, त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. दोन्ही बैलांना दोन ताट नैवेद्य केलंय, अजून त्यांना ओवळायचंय. जय हो सर्जा राजा, जय हो. सर्जा राजा जय हो. आता त्यांच्या लग्नाचा अक्षदा टाकायचा. अनुष्का जरा अक्षदा. शुभमंगल सावधान आता वद सावधान समयो. शुभलग्न सावधान. जय बळीराजा महाराज की जय.
जय हो. जय हो. तर चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.
नमस्कार मित्रांनो, बघा बर बघा आज गावाकडचं वातावरण कसं आहे. आज बैल पोळा आहे. बघा गा कशा सजवल्यात. हा बघा किती भारी रंगवल्यात, किती मस्त सजवल्यात. हो का कसे भारी दिसत. हिंगुळ बिंगुळ लावून टाईट झाल्यात. कलर बी वाळा आता. ठीक आहे, आता ही बी गाय खाती हो. ही तर लई बाहेर रंगवली. काय चांगली इकडून बी रंगवली आणि तिकडून बी. बघा दोन्ही गाय रंगवल्यात. आज बैल पोळा आहे. आज गायांची लग्न लावित असते. आज बैल पोळा म्हणजे ही ना. हो का मित्रांनो, इकडे घर. बघ संध्याकाळचं वातावरण कसं आहे बैल पोळ्या दिवशी. हा लय मस्त वातावरण आहे, वारं सुटलंय. बघा घर मित्रांनो, आज बाय गायांची लग्न लावित असते. काही का शेळ्या बी खात्यात. बघू तर गायांचं अजून काय चाललंय काय नाही. हा खात्यात. कमेंट करून ती कमेंट बॉक्समध्ये सांगा बी कसे झाले बैलपोळा. तुम्ही बी गायांची लग्न लावले असतील की लावायची तर थोड्या लग्न. ए बघा कशी बघती हो. ही कशी बघती बघा. ले रागड बघती ती, रागवली वाटत. होय गई बघा कशी बघती हो. तिला वाटतं आज लय कस तर रंगुलय, आज जड जड लागत असेल ना तिला. बघा रंगोली किती मस्त. आज तर गायांची लग्न लावायची. हो का मित्रांनो घर. हा हो का, ही काय इकडं तुळस आहे.
हो का, इकडं तुळस आहे. किती मस्त वातावरण आहे गायांचं. संध्याकाळचं वातावरण बघा ना, कसं वारं बिरं सुटलंय, इथं दिसतंय, इथं कसं दिसतंय, वारं बिरं सुटलंय. आता त्यांची लग्न बी लावायची, पण अजून टाइम आहे थोडा. हा, तर लग्न लावायच लागते ना. लग्न नाही लावलं का जमन बर. हो का, कसा परिसर आहे तिकडं. ही बी कर, शेळ्या बी खात्यात हा. ही काय शेळ्या बी खात्यात. बघा इकडे शेळ्या बसल्यात, कशा बसल्यात बघा, दोन्हीकडे दोन. बघा गाया या बसल्या आता. ए. हो, इथं कशी बसली ही लय लाडाची आहे. हो का गाया बघा कशी दिसती ही इकडं तोंडाला कशी आहे. हाय काय शिंगूळ बघा, शिंगाला लावलाय केसरी, निळा बी लावते तर केसरी बी, कलर बिलर लय नक्षेवाला रंगुल्या, साध्या आपल्या रंगुल्यात गावाकडवानी. आज सगळ्यांनी गाया रंगुल्यात. आज बैलपोळा म्हणजे त्यांचा दिवस आहे. अख्ख्या सालातनं एक दिवस त्यांचा असतो. त्यांच्यासाठी बैल बी आणलीत ना, आता बैल बी दाखवायचीत ना. हाय तर बारकुली. बघा मित्रांनो कसं चालू आहे बैलपोळा. दिवस वारं सुटलंय, भनभना पाऊस बी आहे नाही, काय चाललंय काय नको पावसाचं एक. लय वारं सुटलंय.
एक गाय खाती, एक उभा राहिली. पलीकडची मोठी गाय ना अलीकडची बारकी गाय. तर गायांना आवडलं असलं तर त्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सांगा कमेंटमध्ये कशा दिसतात बैलपोळ्याच्या गाया. तुम्ही बी साजरा केला या असं सांगा कमेंटमध्ये. कमेंट बॉक्समध्ये सांगा विसरू नका. हो मित्रांनो, आता झालंय खात्याचा चांगल्या. तर चला मित्रांनो, चॅनल आवडल्यावर सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटलाय. तर चला मित्रांनो, बाय.